नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे गोवन डिश, जी आहे बांगडा फिश करी. तर ही गोवन स्टाईलमध्ये आहे. तुम्ही बघू शकता मी इकडे प्लेटिंग करून ठेवलेलं आहे. मस्त अशी छान दिसणारी, तशीच एकदम चविष्ट अशा पद्धतीने ही सोपी पद्धत आहे एकदम बांगडा करी मी बनवलेली आहे. तर आपण साहित्य बघूया इकडे. तर इकडे मी घेतलं आहे ओलं खोबरं. गोव्याची कढी किंवा करी किंवा कालवण बनवायचं असेल तर खोबरं पाहिजेच. तर मी इकडे 2 वाटी खोबरं घेतलं आहे ओलं. इकडे मी थोडीशी चिंच घेतली आहे. मग इकडे जी मिरच्या यूज केलेल्या आहेत त्या गोवन मिरच्या मी यूज केलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असेल तुम्ही ते यूज करू शकता. माझ्याकडे आहे म्हणून मी गोवन चिलीज यूज केलेले आहे आणि ह्या नॉर्मल चिलीज ज्या आपल्या घरी अवेलेबल असतात, तर तुम्ही कुठल्याही चिलीज इकडे यूज करू शकता. आणि इकडे मी घेतलं आहे 1 मोठा चमचा कोरिएंडर सीड्स. आता मी याच्यात ॲड करणार पाव चमचा हळद आणि कलरसाठी म्हणजे कलर पाहिजे ह्या करीला म्हणून मी इकडे ॲड करते 1 चमचा काश्मीरी चिली पावडर. तुमच्याकडे मिरच्या असेल तर तुम्ही ॲड करू शकता इकडे. तर हे झालं आपलं साहित्य. तर करीसाठी एवढं आपल्याला साहित्य हे सगळं पेस्ट बनवायचे आहे, म्हणजे आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. फाईन पेस्ट करून घ्यायचे थोडं थोडं पाणी यूज करून. तर मी आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या जारमध्ये घालते आणि एकदम बारीक फाईन अशी पेस्ट करून घेते, थोडं थोडं पाणी टाकून. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की पेस्ट एकदम अशी थिक बनवायची आहे, पातळ नाही आणि बारीक वाटायची आहे. त्याच्याने मस्त असा एक टेक्स्चर येतो करीला आणि छान लागते. ही करी आपण राईससोबत खाऊ शकतो. तो राईस ब्राऊन असू दे किंवा व्हाईट राईस, तर त्याच्याने खूप चांगली लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शन मात्र सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर इकडे मी थोडं थोडं पाणी ॲड करणार. ह्याच्यात थोडंसं खोबरं राहिलं होतं, त्याच्यातच मी पाणी घेतलं आहे. आता मी वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि ज्या गोवन चिलीज आहे त्याच्याने फ्लेवर खूप चांगला येतो. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपली ही कढी एकदम फाईन पेस्ट होऊन रेडी आहे.
आता मी ह्याची करी बनवायची कशी ती दाखवते. तर त्याच्यासाठी मी इकडे घेतलेलं आहे 3 अशा चिरून मिरच्या घेतलेल्या आहे. हे आहे त्रिफळ, हे मार्केटमध्ये अवेलेबल असतं मसाल्याच्या शॉपवरती, तुम्ही त्रिफल म्हणून मागू शकतात. ह्याच्याने मस्त असा फ्लेवर येतो कढीला आणि बांगडा कढी किंवा तारल्याची कढी असते त्याला हे यूज होतात. आणि हा आहे कोकम, तर कोकमने मस्त असा आंबट असा एक त्याला फ्लेवर येतो. तर त्रिफल आणि कोकम हे मस्ट आहे करीला, ह्याच्यानेच त्याचा फ्लेवर खूप एनहॅन्स होतो, त्याच्यामुळे हे यूज करायलाच पाहिजे. तर तुम्ही इझिली मार्केटमधून आणू शकता आणि स्टोअर पण करू शकता, त्याला थोडंसं उन्हात ठेवून स्टोअर पण होऊ शकते ते. तर इकडे मी 2 बांगडे घेतलेले आहे, त्याचे मी असे 3 कुडके करून घेतलेले आहे. त्याला मी मीठ लावून ठेवलं होतं 20 ते 25 मिनटं आणि त्याला स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर आता मी इकडे घेतलं आहे पॅन, पॅनमध्ये मी ॲड करते. अजूनपर्यंत मी गॅस ऑन नाही केलेला आहे. याच्यात मी थोडं थोडं पाणी ॲड करणार, जास्त नाही. थोडीशी थिकनेस असायला पाहिजे कढीला, जास्त पातळ कढी चांगली नाही लागत. त्याच्याने जेव्हा आपण पाणी टाकतो ते थोडं थोडंच पाणी टाकायला पाहिजे, कन्सिस्टन्सी थोडीशी गाढी असायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. अजूनपर्यंत ही थोडीशी कन्सिस्टन्सी मला जाड वाटते. ह्याच्यात मी थोडं पाणी ॲड करते. आता एक अर्धा कप असं मी पाणी टाकलेलं आहे. तर ही करी जी आहे मी 4 लोकांसाठी बनवते आहे. तुम्ही बनवून हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, काहीही होत नाही. तर आता मी गॅस ऑन केलेला आहे, थोडंसं मिक्स करून घेते. त्याच्याने अंदाज येतो की ग्रेव्ही किती थिक आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. ह्याच्यात मी आता ॲड करणार आहे बाकीचे साहित्य. तर मिरच्या जो कट करून ठेवल्या होत्या 3 मिरच्या, त्रिफळ, थोडंसं उकळ आणायची आहे याला. जे मी त्रिफळ घेतलेले थोडंसं मी ठेचून घेणार आहे इकडे, त्याच्याने मस्त असा याला फ्लेवर येतो. ठेचल्यानंतर त्याचा जो वास आहे तो जास्त येतो आणि कढीला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे उकळ आलेली आहे इकडे, तुम्ही बघू शकता. मी मीडियम फ्लेमवरतीच हे करते. ॲड करते मी त्रिफळ. छान अशी ही ग्रेव्ही शिजत आहे. तर आम्हाला हे सगळं मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे. छान आपली जी ग्रेव्ही आहे ती शिजली पाहिजे.
आता मी याच्यात ॲड करते कोकम. कोकम जे जेव्हा शिजतात म्हणजे जेव्हा उकळ येतो तेव्हा आपण ॲड करतो कोकम, त्याचा मस्त असा फ्लेवर येतो तो शिजल्याने. तर इकडे मी ॲड केलं आहे मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि याला आपण आणखी एक उकळ आणूया. तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कोणाकोणाला गोवन फिश करी किंवा फिश हे कोणाला आवडतात. मला तर खूप आवडते, मी गोव्याचीच, त्याच्यामुळे आमच्याकडे हे असतंच गोवन फिश करी किंवा फिश फ्राय हे असतंच जेवणामध्ये. तर आता ह्याला उकळ मस्त आलेली आहे. आता मी ॲड करते हे मासे. बांगडा मी असा क्लीन स्वच्छ असं मी धुवून घेतलेला आहे, त्याला मीठ नाही आहे तर मीठ लावून त्याला धुवून घेतलेलं आहे. तर आता मी ॲड करते आणि ह्याला आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे कढी. हा सगळा प्रोसेस जो आहे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायचा आहे, हाय फ्लेम नाही ठेवायची आहे, नाहीतर काय होणार की मासे सगळे शिजून जाणार आणि ते म्हणजे असं व्यवस्थित नाही राहणार. तर मीडियम फ्लेमवरती मस्त शिजवायचे आहे याला, अगदी त्याचा जो फ्लेवर आहे तो कढीमध्ये आला पाहिजे. अशी आपली कढी बनते तेव्हाच त्याचा चव चांगला लागतो. थोडंसं मी हलक्या हाताने मिक्स करते, तुम्ही बघू शकता याचा टेक्स्चर. तर आपली आता कढी रेडी आहे. मी सर्व करते इकडे बॉलमध्ये. ह्याच्यासोबत मी सर्व करणार आहे फक्त राईस आणि फिश फ्राय, आणखी काहीच नको. ह्याच्यानेच मस्त असा लंच किंवा डिनर होऊ शकतो. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी. तुम्ही केली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी आवडली, तुमचं काय त्याच्यावरती क्वेरीज असेल ते पण मला विचारू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.